नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासो काणे मी सर्वांचे स्वागत करत आहे. आज दिवसभरात उकाडा आणि उष्णता भरपूर जाणवली आणि उन्हाचे चटकही जाणवले. कोरडं हवामान होतं महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये. आणि आत्ता सध्याला पाहायला गेलं तर आत्ता साधारण सात आठची वेळ आहे. जम्मू काश्मीरमध्ये हलकेसे ढग आहेत, पावसाचे ढग काही नाही आहेत, कुठेच पावसाचे ढग सध्याला नाही आहेत. फक्त उत्तर भागातून जसे कुठे ते हलक्याशा पावसाचे ढग आणि इतरत्र हवामान उष्णता अजूनही उष्णता आहे, कोरडे हवामान आहे. ठिकठिकाणी उंचावरचे ढग पण आहेत, पण पावसाची शक्यता सध्या कुठे नाही आहे. हवेची चक्राकार स्थिती पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेली आहे आणि हीच चक्राकार स्थिती हळूहळू अवकाळी पावसाला बाष्पयुक्त जे वारे होणार आहेत आणि बाष्प निर्माण होणार आहे यातून होणार आहे. आणि आता सध्याला पहाटे पहाटे एक उद्यापर्यंत, पहाटेपासून ते उद्यापर्यंत एक लो प्रेशर कोलकाता साईडला तयार होईल आणि त्याच्या अनुषंगाने उंचावरचे ढग तिथे असतील आणि जम्मू काश्मीरमध्ये हलकीशी झाली तर भरपूर वृष्टी, नाही तर नाही आहे, असं वातावरण उद्याचं राहील. उद्या पण शक्यतो कोरडं वातावरणच राहणार आहे. पश्चिमेकडून वायव्य दक्षिण आशिया स्वरूपात, वायव्य अग्नि स्वरूपात असं वाऱ्याची दिशा असणार आहे आणि हैदराबादच्या साईडनं पूर्वेकडून वारे असणार आहेत, दक्षिण उत्तर असे वारे असणार आहेत. तापमानाचा विचार करायला गेला तर घाट परिसरात तेवढा उत्तर भागातून थोडीशी तिथं पण थंडी कमी झालेली आहे, पण गारवा थोडासा आहे. तिकडं पाऊस पडत आहे, जम्मू काश्मीरमध्ये बर्फ पडलेला आहे, त्यामुळं थोडासा गारवा तिथं जाणवतो, जास्ती काही गारवा नाही. आणि तसे दक्षिण भारतामध्ये पाहायला गेलं तर घाट परिसरात म्हणजे पश्चिम भागातच तेवढं धुके आणि थंडीचं वातावरण राहील असा अंदाज वाटतो. आणि हैदराबादच्या साईडला पूर्वेकडून वारे असल्यामुळे उष्णता सकाळी आज कशी दहा वाजल्यापासून उष्णता वाढली, तसंच उद्याही त्याचप्रमाणे चटके चटके देणारे ऊन उद्यापासून वाढणार आहेत. वाऱ्याची वारंही असणार आहे आणि वाऱ्याची दिशासुद्धा पश्चिमेकडूनच असणार आहे, बऱ्याच भागातून पश्चिमेकडून असणार आहे. आणि विशाखापट्टणम, हैदराबाद, नागपूर ह्या साईडला एक द्रोणी स्थिती निर्माण होईल आणि तिथून हैदराबादच्या पूर्वेस पूर्वेकडून वारे असतील. हा झाला उद्याचा. आणि पाच साडेपाच वाजल्यापासून उद्या एक हैदराबादपासून, बंगलोरपासून हैदराबाद, विशाखापट्टणम, भुवनेश्वर हा जो पट्टा आहे पूर्व भारताचा, तिथे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल.
पावसाची ढग पाहायला गेलं तर पावसाचे ढग जम्मू काश्मीरमध्ये बर्फाचे थोडेसे शिमला आणि इकडं घाट परिस हिमाचल पाय हिमाचल प्रदेशाच्या पर्वताच्या पायथ्याशी थोडेसे पावसाचे ढग दिसत आहेत. आणि लो प्रेशर कोलकाता साईडला लो प्रेशर तयार झालेलं आहे, तेही जाणवत दाखवत आहे. शक्यतो पावसाचे अवकाळी पावसाचा जो विचार आहे तो ह्यातूनच तयार होणार आहे. का तर उद्या कोरबा, भुवनेश्वर, धनबाद ह्या दिशेला सुद्धा लो प्रेशर तयार झालेलं दिसून येतं आणि तिथून बाष्पयुक्त वारे किंवा वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण होऊन तिथे पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. पाच साडेपाच वाजल्यापासून हैदराबाद, विशाखापट्टणमला जे लो प्रेशर तयार होणार आहे त्याचा प्रभावाखाली पश्चिमेकडून वाऱ्याचा वेग ब बऱ्यापैकी चांगला वाढणार आहे. का तर लो प्रेशर कमी दाबाचं क्षेत्र हा मोठा आहे आणि बेंगलोर, मदुराई म्हणजे दक्षिण टोकापर्यंत विस्तारित झालेलं आहे. एकंदरीत पावसाचा विचार करायला गेला, एक दोन दिवसाचा पावसाचा जर विचार करायला गेला तर साधारणतः पावसाचा जोर म्हणजे हलकासा पावसाचा जोर हे जम्मू काश्मीर, शिमला ह्या भागातून हलकासा, तिथं मुसळधार पावसाची काही शक्यता नाही, हलकाशी पावसाची व बर्फाची शक्यता वाटत आहे. तसेच झाशी, कोटा, धन फैजाबाद, दिल्ली हे जे उत्तर भागातील हे आहेत, महाराष्ट्र सोडून उत्तर भाग, त्या भागामध्ये अवकाळी पावसाचे ढग दिसत आहेत. आणि मदुराईला म्हणजे दक्षिण टोकाला थोडेसे पावसाचे ढग येतील. पाऊस काय शक्यतो पडणार नाही आहे तिथं, हलकेचे पावसाचे ढग वाटत आहेत. चला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता अवकाळी पाऊस जे दोन दिवसावर आलेला आहे त्याची परिस्थिती, त्याचा अपडेट पाहूया. एकंदरीत पाहायला गेलं तर आत्ता सध्याला जरी कोरडं वातावरण दिसत असलं तरी दोन दिवसानंतर अवकाळी पावसाला सुरुवात होईल. ते पण हैदराबाद, विशाखापट्टणम, नागपूर, कोरबा, भुवनेश्वर, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागातून हलका मध्यमच्या पावसाला सुरुवात होणार आहे. इकडे उत्तर भागातून सुद्धा झाशी, कोटा, फैजाबाद या यापासून इथेही हलक्या पावसाची सुरुवात त्यावेळी होणार आहे. आणि जास्तीत जास्त पाहायला गेलं तर पावसाची शक्यता जी वाटते रामगुंडम आणि इकडे विशाखापट्टणम, कोलकाता या साईडला जास्त पावसाची शक्यता वाटत आहे. हैदराबादच्या हैदराबाद ते हैदराबादच्या उत्तर साईडला हळूहळू पाऊस सरकण्याचा प्रयत्न करणार आहे. भुवनेश्वरला सुद्धा चांगला बऱ्यापैकी पाऊस दाखवत आहे. कोलकात्याला सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस दाखवत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर दोन दिवसावर जे पाऊस आलेला आहे हे फिक्स आहे आणि शेतकऱ्यांनी त्या दिशेतल्या शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी घ्यावी..
सारांश पाहता अवकाळी पाऊस एक दोन तीन दिवसावर ठेपलेला येऊन ठेपलेला आहे आणि पाऊस येऊ पडणारच हे निश्चित आहे. गारपीट हे होणार, थोड्या बहुत थोड्याच ठिकाणी गारपीट होणार आहे, भरपूर ठिकाणी गारपीट होणार नाही. वादळी वारे, उष्णता असल्यामुळे वादळी वारे वारेसुद्धा येतील. पण आपण सर्वांनी शेतकऱ्यांनी सावध राहायला पाहिजे, कारण पावसाळा पाऊस आहे, वारा आहे, वादळ आहे, गारपीट ही होणारच आहे. त्यापासून आपण सर्वांनी स्वतःचं संरक्षण करून घ्यावे असं या व्हिडिओच्या अंती सांगावंसं वाटतं. अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर.